कोकणामध्ये महायुतीतील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय आमदार महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवेंनी पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्रीपदावरून निशाणा साधलाय गोगावलेंना पालकमंत्रीपद न देता सर्वच स्वतःच्या पदरामध्ये पाडून घेण्याची तटकरेंची सवय असल्याचं आमदार दळवींनी म्हटलंय तर गोगावले कुणासमोर झुकलेले नाहीत आणि सुतारवाडीमध्ये गेलेले नाहीत जाणारही नाहीत असा टोला आमदार थोरवेंनी लगावलाय येत्या निवडणुकीमध्ये तटकरेंना डोक्यावर रुमाल घ्यायला लावणार अशी खोचक टीकाही महेंद्र थोरवेंनी केली आहे जनतेने खऱ्या अधिकार भरशेच्या रूपाने जो दिला त्याचा सन्मान करणं हे खऱ्या अर्थाने त्या अक्कलवन नेत्याचं काम निश्चित होतं पण नेहमीची सवय जे पाहिजे ते आपल्याच पदरामध्ये पाहिजे ज्यांना मालकत्व झालेलं नाही आहे त्यांनी रायगडचं पालकत्व स्वीकारू नये पहिलं मालकत्व स्वीकारा खऱ्या अर्थाने ते जर साध्य केलं तर तुम्हाला पालकत्व स्वीकारण्याचा अधिकार निश्चित आहे जसा रायगड ताट मानेने उभा आहे तसा माझा भरत शेठ सुद्धा कोणासमोर झुकलेला नाही हा सुद्धा ताट मानेने आजही उभा आहे कधी सुतारवाडीला गेलेला नाही तर पालकमंत्री द्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ आणि कधी जाणार नाही तर आम्ही शिवसैनिक आहोत आमच्या नसा नसात नसा बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त घुमत आहे काय सत्तेचा मास दाखवायचा आहे तो दाखवा रुमाल खांद्यावर घेता काय तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाय डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून दरम्यान यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी टीका केली आहे त्यांनी महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवींना थेट कलियुगातील मुघलांच्या वंशजांची उपमा दिली आहे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्श आणि पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर दोन हजार एकोणतीसला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल महेंद्र तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचं शिवसैनिक आहे मला त्यांना आठवण करून द्यायची की दोन हजार मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला बाळासाहेबांचे संस्कार नाहीत पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत त्यामुळे महेंद्र दळवी महेंद्र थोरवे आपल्या औकादीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका